ड्रोनने फवारणी. काही वर्षांपूर्वी आपण ही गोष्ट व्हिडिओमध्ये बघायचो. एका एकरात दहा ते पंधरा मिनिटात फवारणी, कमीत कमी पाण्यात काम आणि औषधाची बचत. म्हणून काही शेतकरी म्हणत आहेत की हा एक भविष्याचा उत्तम मार्ग ठरू शकतो. याचीच दुसरी बाजू की याचा खर्च जास्त आहे, म्हणून काही शेतकरी अजूनही धाडस करायला थोडंसं घाबरत आहेत. मग खरं गणित काय? ड्रोन स्प्रे खरंच फायदेशीर आहे का? नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निखिल माने आणि आज आपण समजून घेणार आहोत ड्रोन स्प्रेचा खर्च आणि त्यामागचा होणारा फायदा आणि त्याचे वेगवेगळे गणित. सर्वात आधी खर्चाचा मुद्दा. पारंपरिक पद्धतीनं मजूर लावून किंवा पंपाने फवारणी केली तर साधारण दीडशे ते तीनशे रुपये प्रति एकर खर्च येतो. त्यामध्ये पुन्हा पीक, मजुरी आणि औषध प्रमाणानुसार बदलत राहतो. ड्रोन स्प्रेचा खर्च साधारण चारशे ते आठशे रुपये प्रति एकर इतका आहे. त्यामुळे पहिल्या नजरेत जर आपण पाहिलं तर ड्रोन थोडासा आपल्याला महाग वाटू शकतो. पण इथेच बहुतेक शेतकरी घाबरतात आणि थांबतात. इतका खर्च करायचा का, की आपली पारंपरिक पद्धत चालू ठेवायची. पण आता दुसरी बाजू पाहूया. तिथे ड्रोन फक्त आठ ते दहा लिटर द्रवणात काम करतो, म्हणजेच औषधाचा अचूक वापर होतो. अभ्यासानुसार वीस ते तीस टक्के औषध बचत शक्य आहे. औषध महाग असताना ही एक मोठी बचत ठरू शकते. वेळ वाचतो का? तर हो, खूप जास्त वेळ वाचतो. कसा? पाच ते सहा मजूर एका दिवसात जितकी फवारणी करतात तितकंच काम एक ड्रोन दहा ते पंधरा मिनिटात प्रति एकर पूर्ण करू शकतो. आहे की नाही कमाल गोष्ट? मोठ्या शेतकऱ्यांसाठी हा तर गेम चेंजर ठरलाच आहे. हवामान बदलत असताना योग्य वेळी फवारणी करणं शक्य होतं. आता पिकांच्या आरोग्याबद्दल बोलूया. ड्रोन स्प्रे एक समान फवारणी करतो. प्रत्येक पानावर सूक्ष्म थेंब पोहोचतात, त्यामुळे रोग किडे नियंत्रण अधिक प्रभावी होताना दिसते. भात, ऊस, सोयाबीन, कापूस, डाळी पिके ह्यामध्ये परिणाम चांगले दिसून आले आहेत बऱ्याच शेतकऱ्यांना. आरोग्याचा फायदा देखील महत्वाचा आहे. पारंपरिक फवारणी करताना शेतकरी थेट रसायनांच्या संपर्कात येतो. त्वचेचे विकार, श्वासाचे त्रास, डोळ्यांची जळजळ हे सगळे धोके कमी होताना दिसतात. ड्रोन फवारणीत माणूस थेट संपर्कात नसतो. आता काही मर्यादा देखील समजून घ्यायचा प्रयत्न करूया. लहान तुकड्यांची शेती असेल, झाडांची उंची जास्त असेल किंवा वाऱ्याचा वेग जास्त असेल तर अशा वेळेस अडचणी येऊ शकतात. तसेच प्रत्येक भागात सेवा उपलब्ध असेलच ह्यातलाही भाग नाही. आणि मग सर्वात महत्वाचं म्हणजे ड्रोन ऑपरेटरचं प्रशिक्षित असणं अत्यंत गरजेचं आहे. सरकार देखील ड्रोन तंत्रज्ञानाला प्रोत्साहन देत आहे. कृषी ड्रोन खरेदीवरती अनुदान योजना उपलब्ध करून देत आहेत आणि काही ठिकाणी शेतकरी गट किंवा एफ पी ओ मार्फत सेवा स्वस्त मिळते. त्यामुळे सामूहिक वापर हा एक कमी खर्चाचा पर्याय चांगला ठरू शकतो. मग निष्कर्ष काय नेमका याचा?
जर तुमचं क्षेत्र मोठं आहे, औषधाचा खर्च जास्त आहे, वेळेची अडचण किंवा मजूर मिळत नाही, तर या सगळ्या अडचणींवरती एक उपाय ठरू शकतो. ड्रोन स्प्रे हा खर्च नसून एक चांगली गुंतवणूक ठरू शकतो. पण लहान शेतकऱ्यांसाठी सामूहिक वापर हा अधिक फायदेशीर ठरू शकतो. शेवटी एकच गोष्ट सांगतो, शेती बदलत आहे आणि जो शेतकरी तंत्रज्ञान स्वीकारतो तोच पुढे जातो. विचार करा, गणित करा आणि मग योग्य निर्णय घ्या. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Palvi Agrico YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.